नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली खूप खूप मनापासून स्वागत करतो.
आणि मी विशाल.
तर आम्ही कुठे आलोय फिरायला आज?
आता हे तळे म्हणजे तळेगावातलं एक बऱ्यापैकी पॉप्युलर तळे आहे, जे बेलाडोर वगैरे आत्ताच्या ज्या सोसायटी झाल्या त्याच्या आसपास जे तळे आहे तिथं लोकांना माहिती इथलं लोकल.
हम्म, हम्म,
तर ते आधी त्याला इगलचं तळं वगैरे 2-3 वर्ष इगल कंपनी होती इथे एक, तर वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं हे तळं.
हम्म, हम्म, हम्म,
पण मुख्य मुद्दा हा आहे की मी आज बऱ्याच वर्षांनी इथं आलो आणि मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की काय चांगलं आहे.
हम्म, हम्म,
आपण मागं पण म्हटलं होतं की आपल्या इंडियामध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये काय काय चांगलं आहे ते दाखवायचा आमचा प्रयत्न असतो कायम.
हम्म, हम्म,
आज मला इथं खूप छान गोष्ट दिसली आम्हाला दोघांना चालताना की हे गेल्या 8-10 वर्षात इतकं छान डेव्हलप केलं आहे.
हम्म. डेव्हलप झालंय, हो ना.
म्हणजे या तळ्यामध्ये एकेकाळी फार जलपर्णी आणि ते सगळं असायचं. आम्ही लहान असताना या तळ्यावर बऱ्याच वेळा यायचो. शाळा आमची इथनं जवळच आहे.
हम्म,
परांजपे विद्या मंदिरमध्ये मी माझं पूर्ण शिक्षण घेतलं 10वीपर्यंत.
हम्म.
त्यामुळे तिथून आम्ही शाळेतनं शाळा सुटल्यानंतर शाळा बुडवून असं बऱ्याच वेळा इथं आलेलो आहे. तर आत्ता मात्र हे तळं इतकं भारी दिसतंय आणि इथं आजूबाजूला एवढी छान डेव्हलपमेंट केली ज्याची दिसेलच आपल्याला जाताना आपण घेऊयात.
हो, जाता जाता आपण घेऊया थोडंसं.
हां, तर इथं जे काही लोकप्रतिनिधी आहेत स्थानिक किंवा नगर परिषद, talegaon दाभाडे नगर परिषद आणि जे कोणी याच्यात इन्वॉल्ड आहेत या सगळ्यामध्ये, त्यांचं सगळ्यांचं खरं तर मनापासून अभिनंदन.
हां. हम्म, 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 हम्म,
कारण की एवढ्या छान पद्धतीने डेव्हलप केलं.
हम्म,
talegaon वाढतंय, शहरीकरण वाढतंय, भरपूर बिल्डिंग्ज होतात आहेत, सोसायटी होतात आहेत.
हम्म,
आणि अशा वेळेस तर बऱ्याच वेळा अटेम्प्ट असतो बाकीच्या शहरांमध्ये आम्ही बघितलं आहे की सगळी जागा वापरून जास्तीत जास्त त्याची डेव्हलपमेंट करायची आणि त्याच्यातनं त्या माध्यमातून पैसे काढायचे.
हम्म, हम्म,
साधारण असंच कल सगळीकडे दिसतो आपल्याला. परंतु इथं भरपूर जागा रिझर्व करून ठेवलेली दिसते.
हम्म,
तिथं ओपन जिम टाईप केलेलं आहे, मुलांसाठी खेळण्यासाठी केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
नारळाची भरपूर झाडं लावलेली आहेत, पिंपळाची झाडं लावलेली आहेत आणि एवढा मस्त केला आहे हा निसर्ग, पहिल्यापेक्षाही चांगला केलेला आहे तो उलट.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे एकीकडे उलट दुर्लक्षित होता, त्यामुळे त्याच्यापेक्षा चांगलं संवर्धन निसर्गाचं केलं आहे.
हम्म, हम्म,
आणि आजूबाजूला बिल्डिंग येते, ह्या लोकांना खूप बेनिफिट आहे याची, की इथं स्वच्छ हवा एवढ्या मोठ्या एरियामध्ये घेता येईल.
हम्म, हम्म,
तर म्हणजे आमचा ह्याच्यात अक्षरशः काहीच बेनिफिट नाही, म्हणजे तुम्हाला मागं पण म्हटलं, पण चांगल्या गोष्टीचं कौतुक व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर आहे, हो ना.
आणि त्यामुळं आहे ना, हे जे कोणी स्थानिक प्रतिनिधी असेल, नावं घेण्याची गरज नाही, कोणाचं मार्केटिंग करण्यासाठी हा व्हिडिओ नाही त्यामुळं.
हम्म, हम्म. <laughs>
आणि ते कदाचित मला ओळखतही असतील बरेचसे इथले स्थानिक प्रतिनिधी, पण मार्केटिंग करणं हा उद्देश नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म,
उद्देश हा आहे की यांनी केलेल्या चांगल्या कामाची पावती देणं, त्यांना शाबासकी देणं हे गरजेचं आहे.
हम्म.
खरं खरं आमच्या परीने एक नागरिक म्हणून आम्हाला असं वाटतं की खूप चांगलं सुशोभीकरण केलं आहे.
हो ना.
आणि हेल्थच्या अँगलनी, निसर्गाच्या अँगल, दोन्ही अँगलनी फार महत्त्वाचा, म्हणजे हे जे काही डेव्हलपमेंट झाली ती झाली.
हम्म,
पुढं बोटिंग वगैरे आणि स्वच्छ पाणी. आम्ही पाणीचे टेक बघितला.
हो, खूप सुंदर आहे हे. मध्ये ते असं कारंज आहे, वॉटर फाउंटन, फिशिंग करतायत ते दादा.
आमच्या मागे इथे एक दादा फिशिंग पण करतात ते. हां,
आणि छान वाटतंय, भरपूर लोक इथे सकाळी वॉकला आलेले आहेत.
बरोबर आहे,
ओपन जिम आहे, तिथं पण आम्ही भरपूर आपले लोक पाहिले व्यायाम करताना. आणि छान वाटतं ना, म्हणजे इथं पण आपल्या इथं अशा गोष्टी होतात, हे आम्हाला खरंच छान वाटतं.
खरं आहे, खूप भारी वाटतं.
आणि मी ह्या ठिकाणी गेल्या वर्षी पण आले होते आमच्या ताईंसोबत. हे नव्हते त्यावेळी इंडियात आलेले, मीच आले होते.
बरोबर.
तर मी ह्या ठिकाणी तेव्हा पहिल्यांदा आले होते. तर आज आम्ही खास सकाळी वॉकला आलो इकडे. ताईंची पण फॅमिली आहे, तर ते तिकडे <laughs> त्यांना पण आम्ही भेटवतो तुम्हाला. तर चला निघूयात का आपण पुढे जाऊयात थोडंसं आणि अजून काय काय ते एक्सप्लोअर करूया तिथे.
हां, चला, हां निघा. आपण लालाळूचं झाड बघतोय आता.
ताई हां बघू द्या बरं, हां जवळ जाऊन बघूयात. अरे वा, <laughs> त्याला अशी पिंक फुलं येतात काही, त्याचीच आहेत का?
हा.
त्या तिकडे लावता एकदा ते मोकळ्याचं ते दिसेल क्लिअर.
हो दिसतंय. भारी आहे ना, भारी आहे. चला जायचं, चलो अमेय, let's go. Ameya आमचा चांगला वॉक करतोय आता.
ऊन लई लागते ना, सावलीत ठेवायचं मग बघायला लागते.
तर आमचा मस्त वॉक झाला, आपण अर्धा पाऊण तास झाले चालतोय आम्ही सगळे. आणि अमेयाला पण घेऊन आलोय तिकडे ताईंबरोबर, अमेय पण आहे. बराच वेळ झाला ना तो.
शौर्य आणि अपूर्वा घरी खेळत बसलेत आणि त्यांना पण पाहिजे होतं की आम्ही नको आहे त्यांना, कारण त्यांच्या खेळात डिस्टर्बन्स येईल म्हणून.
<laughs> हो ना.
त्यामुळे आम्हाला आम्ही घेऊन आलो इकडं.
ते एवढे खुश झाले की ते म्हणतोय त्यांना दोघांना यायचंच नव्हतं, पण त्यांना जेव्हा कळलं आम्ही ह्याला घेऊन जाणार ते एकदम खुश झाले. <laughs> मस्त आहे ना.
हां, तर ऊन वाढलंय ऑलमोस्ट.
हा, ऊन झालंय आता, जातो आता घरी, ऊन पण झालंय.
हां,
आणि ताई तुम्ही नेहमी येता ना इकडे?
हम्म. इकडे आले की येते. मी पुण्यात राहते.
ताई आमच्या पुण्यात असतात, मग दाजी आणि ते आले की इकडे त्यांची चक्कर होते तळ्यावरती. मस्त व्ह्यू आहे ना इथनं, खूप छान वाटतंय.
हो,
इकडचे मागं वेगवेगळे काय डोंगर आहेत इकडचे, मला फार जास्त माहीत नाही इकडचे, ह्यांना एवढा ह्यांना जास्त माहीत असेल.
चौराई डोंगर. हां, तो दिसतोय तो चौराई डोंगर आहे, तो मागं दिसतोय तो.
हम्म. हम्म.
त्याच रांगेत पुढं थोडा पुढे गेला तर काही किलोमीटर पुढे गेला तर घोरवडेश्वर म्हणून डोंगर आहे, जिथं तुकाराम महाराजांचे बरेच वेळा तुकाराम महाराजांची व्हिजिट झाली आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं तशा टाईपचे हिस्ट्री यावेळेस प्रयत्न राहील भंडारा डोंगर किंवा घोरवडेश्वर डोंगरावर आम्ही ना तुम्हाला घेऊन जाऊ.
हम्म. हम्म.
तर बघूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल नाही, त्याची थोडीफार हिस्ट्री पण दिसेल, भेटेल ऐकायला तुम्हाला.
हो. हम्म. हम्म. <laughs> त्यांना फार माहीत असेल सगळं, तुमच्यामुळे मला पण माहीत होईल. तर खूप गोष्टी आहेत पाहण्यासारख्या, पण आपल्याला वेळेअभावी कधी कधी सगळंच जाऊन पाहणं शक्य होत नाही.
हां हां, एकतर ना आम्ही लकी आहे की आम्ही ज्या एरियात राहतो तो एरिया हिस्टॉरिकली पण खूप म्हणजे त्याला समृद्धी आहे, भरपूर समृद्ध इतिहास आहे.
हम्म. हम्म.
350-400 वर्षाचा इतिहास आहे तळेगावला आणि त्याच्याबद्दल एखादा एपिसोड होऊ शकतो चांगला. आत्ता राखून ठेवतो मला वाटतं हे थोडं थोडी माहिती देण्यापेक्षा. तर मग म्हणजे त्यावर एखादा खरंच व्हिडिओ होऊ शकतो.
<laughs> तर
बाकी बऱ्याच गोष्टी आहेत तसं बोलण्यासारखं.
चला आता हो, तर मस्त जाऊन आम्ही बाहेर काहीतरी नाश्ता करू आणि मग जाऊ घरी. आज भरपूर वेगवेगळे प्लॅन्स आहेत आमचे शॉपिंगचे वगैरे, तर काय काय होते आज सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला.
थांब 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 थांब.
भारी दिसतंय ना इथलं सँडविच. आपल्या इकडे असं भेटत नाही ना?
नाही.
नाही भेटत ताई, आम्हाला काहीच भेटत नाही. हॅलो गुटी बेबी.
मग आहे ना, नाही नाही, मग तर तुला आहे ना का प्राधिकरणात न्यायलाच पाहिजे होतं.
हो ना, हॅलो. चीज सँडविच आहे ना. अरे काय वाटतंय तुम्हाला इथला?
हा
भारी.
दिसतोय तर भारी, पण आयडिया येईल आपल्याला.
हॅलो अमेय, काय खाल्लंस तू? सँडविच खाल्लं ना. तर आम्ही सगळ्यांनी आता इथं कॅफे गुड लक आहे तिथे नाश्ता केला, सँडविच खाल्ला आणि आता हा आहे चहा, इराणी टी आहे ना ताई. आम्ही म्हटलं टेस्ट करून पाहूयात कसं आहे. ठीक आहे. आणि झालं का आता अजून आपण निघणार आहे आता. आणि आमचे घरी जे आमचे घरचे मेंबर थांबलेले आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही इथनं टेकअवे घेणार आहे. तर मस्त खाण्यापिण्याची मजा असते इंडियात आल्यानंतर, त्यामुळे वेट किती वाढते त्याचा आम्ही विचारच करत नाही. म्हणजे इकडं तर काही प्रश्नच येत नाही, काही पण खा, <laughs> हे प्रश्न इकडंच असतो. ऑलरेडी वाढलंय, अजून वाढलं तर जाऊ दे, चालू दे, चालतंय. चला आपण या व्हिडिओचा मला वाटतं एंड आम्ही इथेच करतो आणि आम्ही घरी जातो. आणि आजची बरीचशी कामं आहेत आमची अजून पण. आता ताई पण आहेत आजचा दिवस, तर मस्त त्यांच्यासोबत टाइम घालवणार आहे आम्ही. आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तर सगळ्यांनी काळजी घ्या. Bye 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 bye.